Jay jay raghuvir samarth. मित्रांनो, माणसाचं छोटं दुःख जगाच्या मोठ्या दुःखात मिसळून गेलं की त्याला सुखाची चव येते. सुख आणि दुःख हे पाहुणे आहेत. आयुष्यात सुख आणि दुःख हे समानच असते. फक्त आपण सुखात दुःखाचा विचार करत बसतो आणि दुःखात सुखाचा विचार करत बसतो. म्हणूनच कोणत्या स्थितीत माणसाला चांगलं वाटत नाही. सुख आणि दुःख हे माणसाच्या परिस्थितीपेक्षा माणसाच्या मनस्थितीवर जास्त अवलंबून असतात. माणूस म्हणतो, पैसा आला की मी काहीतरी करेन, आणि पैसा म्हणतो, तू आधी प्रयत्न तर कर, मगच मी तुझ्याकडे येईन. मित्रांनो, झालेल्या गोष्टीचा विचार करू नका. भविष्याची स्वप्ने न बघता वर्तमानावर लक्ष केंद्रित करा. यशस्वी होण्यासाठी अपयश आवश्यक आहे, कारण पुढच्या वेळी काय करू नये हे त्यातूनच कळते. यशस्वी लोक आपल्या निर्णयाने पूर्ण जग बदलतात आणि अयशस्वी लोक जगाच्या भीतीने स्वतःचेच निर्णय बदलतात. आत्मविश्वासाला तडा गेल्यावर कोणताच मार्ग उरत नाही. सगळीकडेच अंधार पडल्यासारखे वाटते. आयुष्यात खूप दुःख झालं की माणूस एकटं राहायलाच पसंत करतो. मित्रांनो, खूप कमी लोक आपल्या आयुष्यात सुख आणि आशीर्वाद घेऊन येतात, पण खूप जास्त लोक आपल्याला कडू अनुभव आणि शिकवण देण्यासाठीच येतात. ज्यांनी एकटेपणाचे दुःख सहन केले आहे त्यांनाच या जगातील नात्यांची किंमत समजते, कारण गोडपणा फक्त मसालेदार जेवणानंतरच येतो. माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक म्हणजे वाचलेली पुस्तके आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला भेटलेली माणसे. आयुष्यातील काही क्षण एकांतात घालवत जा, कारण सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला तिथेच मिळतात आणि एकटेपणातच आपला संवाद फक्त आणि फक्त स्वतःशी होत असतो. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सराव तुम्हाला बळकट बनवतो, दुःख तुम्हाला माणूस बनवते, अपयश तुम्हाला विनम्रता शिकवते, यश तुमच्या व्यक्तिमत्वाला चमक देते, परंतु फक्त विश्वासच तुम्हाला पुढे जाण्याची प्रेरणा देतो. आकाशाला गवसणी घालायची असेल तर अपमान सहन करायला शिका. उद्या तुम्ही यशस्वी झाल्यावर हीच अपमान करणारी लोक स्वतःचा मान वाढवण्यासाठी तुमची ओळख सांगतील. मित्रांनो, आयुष्य म्हणजे कोणासाठी ते स्वप्न आहे तर कुणासाठी एक खेळ आहे आणि कुणासाठी एक शोकांतिका आहे. हातावरील रेषेत लपलेले भविष्य बघू नका, तर त्याच हाताने कष्ट करा आणि स्वतःचे भविष्य घडवा.
आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. म्हणूनच गरिबीत लाजू नका आणि श्रीमंतीत माजू नका. आजच्या दुनियेत चांगल्या लोकांची किंमत फक्त तेव्हाच कळून येते जेव्हा त्यांना वाईट लोक भेटतात. आयुष्यात सर्वात ताकदवान व्यक्ती तोच आहे जो खूप वेळा दुःख भेटल्यानंतर सुद्धा तो दुसऱ्यांच्या आयुष्यात सुख आणि आनंद निर्माण करत असतो. मित्रांनो, आयुष्यात जे सहजपणे मिळून जाते ते शेवटपर्यंत राहत नाही आणि जे शेवटपर्यंत राहते ते सहजासहजी मिळत नाही. जीव निघून गेल्यानंतर आपलं शरीर हे स्मशानामध्ये जळले जाते, पण आपली जेव्हा फसवणूक होते तेव्हा आपण मरणाच्या आधीच जिवंतपणी जळत असतो. खरं सांगायचं झालं तर आपली माणसं दुःख देत नसतात, चुकी तर आपली असते की आपण त्यांना स्वतःचं आपलं मानलेलं असतं. मित्रांनो, ही वेळ सुद्धा एका तराजूप्रमाणे आहे. आपल्या वाईट वेळेत आपल्या माणसांचं आणि परक्या माणसांचं वजन दाखवून देते. पहिलं घरं कच्ची असायची आणि नाती पक्की असायची, पण आता घरं पक्की झालेत आणि नाती कच्ची झालेत. आपलं दुःख कधीच कमी होत नसते, फक्त ते सहन करायची आपल्याला सवय झालेली असते. जोपर्यंत आयुष्यात ठोकर लागत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीला त्याने घेतलेल्या प्रत्येक निर्णयावर गर्व असतो, हे नेहमी लक्षात ठेवा. मित्रांनो, स्वतःच्या उणीवा दूर करण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहा. कोणताही मनुष्य सर्व गुण संपन्न असू शकत नाही. आपल्या कमतरता दूर करून चांगल्या गोष्टींचा शोध घेणे हेच गरजेचे आहे. वाईट भावनांना जवळ केल्यास मनात नकारात्मकता भाव निर्माण होत असतो. मित्रांनो, कुठलंही काम तुमच्या जीवनापेक्षा मोठं नाही. तुमच्या आयुष्यासाठी नोकऱ्या आहेत, पण त्यांच्यासाठी तुमचं आयुष्य नाही. कृपा करून जमेल झेपेल एवढंच काम हाती घ्या, त्यासाठी आग्रह करा. प्रतिष्ठा, पोस्ट, वाढत्या पगाराच्या नादाने किंवा मोठ्यांची मर्जी संपादन करण्याच्या हव्यासाने न झेपणाऱ्या जबाबदाऱ्या कधीच अंगावर घेऊ नका. आणि महत्त्वाचं म्हणजे खर्च आटोपशीर ठेवा. तुमच्या जीवनापेक्षा मौल्यवान काहीच नाही याचे भान ठेवा आणि कुटुंबाला वेळ द्या. आपल्या घरातील तणावपूर्ण वातावरणाचा परिणाम आपल्या कामावर होतो आणि घरचं आनंदी वातावरण आपल्याला कामासाठी प्रोत्साहित करते.
एक गोष्ट करा, स्वतः स्वतःवर मर्यादा घालून घ्या, कारण ही भयानक स्पर्धा कधीच न संपणारी आहे. आपण उद्या असू की नसो याची पण गॅरंटी नाही, तरी आपण उगाच भविष्याच्या चिंतेत असतो. देवाने प्रत्येकालाच इथे जन्म दिला आहे. जेव्हा आपण लहान होतो तेव्हा आपल्या पोटाची व्यवस्था आईमार्फत केली होती. समर्थ म्हणतात, ज्यांनी ज्यांनी या जीवनात समर्थांचा हात पकडला त्यांना जीवनात दुसऱ्यांची पाय पकडण्याची वेळ कधीच येणार नाही. आणि हेच खरं आहे. ज्यावेळी तुम्ही समर्थांच्या चरणाशी जाता, समर्थ तुमचा हात पकडतात, तुमच्या संकटात तुमच्या सोबत असतात. आणि ज्या वेळेस समर्थ आपल्या सोबत असतात तेव्हा दुसऱ्या कुणाच्या पायाजवळ जाण्याची गरज नाही, कारण समर्थांपेक्षा श्रेष्ठ दुसरा कोणीच असू शकत नाही. समर्थ म्हणतात, आयुष्यात नेहमी समाधानी राहा, तुम्ही खूप सुखी व्हाल. या जीवनात नवीन नाती बनवणं खूप सोपं आहे, पण जुनी नाती टिकवणं खूपच अवघड आहे. तुम्ही सुरुवातीलाच ध्यान करा, तेव्हाच तुम्हाला ज्ञान मिळेल. मित्रांनो, तुम्हाला लागलेली कोणतीही व्यसनं सोडा, म्हणजेच तुम्हाला शांती मिळेल. आणि जर व्यसन लावायचंच असेल तर भक्तीचं व्यसन लागू द्या, भक्तीची झिंग येऊ द्या, नामस्मरणाचं व्यसन लागू द्या. समर्थ म्हणतात, मी सगळीकडे आहे, मी कणाकणात व्यापून आहे, मीच वारा आहे, मीच पाणी आहे, आकाशही मीच आहे, दोन्ही ध्रुवावर कैलास पर्वतावरही मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही आणि कधी जाणारही नाही. मी सदैव तुमच्या सोबत आहे. समर्थ म्हणतात, या आयुष्यात जेव्हा तुमचा मीपणा सोडाल तेव्हा तुम्ही खूप मोठे व्हाल. मित्रांनो, संत तुकाराम महाराजांनी आपल्या गाथ्यात म्हणले आहे, तुका म्हणे ऐसा बाया जन्मा येऊनी गेल्या वाया. म्हणजेच ज्या लोकांच्या मनात अहंकार मीपणा आहे ती लोक वाया गेलेली आहेत. काम, क्रोध, मोह, मद, मत्सर हे षडरिपू ज्या माणसाच्या मनात आहेत तो माणूस वाया गेला आहे. म्हणूनच माणसाने सर्वात पहिल्यांदा स्वतःच्या मनातील अहंकार आणि मीपणा सोडून द्यावा. अशाने तुम्ही खूप मोठे व्हाल. मी श्रेष्ठ आहे, माझ्याकडे पैसा आहे, माझ्याकडे हे पद आहे, माझ्याकडे प्रतिष्ठा आहे, हे सगळं ना हे सगळंच नश्वर आहे. हाच तुमचा मीपणा आहे आणि हाच तुम्हाला शेवटी गाडून टाकणार आहे. मित्रांनो, इतरांना सोबत घेऊन चला. समर्थांच्या चरणी आपला सगळा अहंकार मीपणा आपण घाण ठेवूयात आणि समर्थांना शरण जाऊयात, कारण तो शरणागतांची चिंता वाहतो.
एकदा का आपली चिंता काळजी समर्थांजवळ आपण मांडली की पुन्हा काळजी करायची काहीच गरज नाही. समर्थ आपला हात पकडतील. मित्रांनो, जेव्हा तुम्ही समर्थांची मनापासून प्रार्थना करता तेव्हा तुमची प्रगती व्हायला सुरुवात होते. कारण हेच आहे की पैसा, पद, प्रतिष्ठा काहीही मृत्यूनंतर आपल्या सोबत येणार नाही. सगळं इथंच आपल्याला ठेवून जायचं आहे. माझा करोडो रुपयांचा बंगला, लाखो रुपयांची गाडी, लाखो रुपयांचा बँक बॅलेन्स, जाताना तो परमेश्वर आपल्याला रिकाम्या हाताने नेतो. कारण परमेश्वराने आपल्याला आणून सोडताना इथे रिकाम्या हाताने सोडला आहे. आपण फक्त इथे जिवंत असताना जे जे कमावलं ते इथेच ठेवून जायचं आहे. कोणालाही सोबत नेता येत नाही. फक्त आपल्यासोबत आपले कर्म येतात. तुमच्या हृदयाच्या मंदिरात काळोख असेल तर तुमच्या घरातील देव्हाऱ्यात दिवा लावून काहीच फायदा नसतो. म्हणूनच म्हणले जाते, नाही निर्मळ जीवन काय करील साबण. मित्रांनो, जर आपलं जीवन, जर आपलं मन, विचार हे अशुद्ध असतील तर अंगावर कितीही महाग साबण लावले तरी काहीच फायदा होणार नाही. याच्याने बाह्यरूप स्वच्छ होईल, पण अंतरीच्या रूपाचे काय? अंग स्वच्छ होईल, पण आपल्या मनाचे काय? आपल्या मनाची स्वच्छता हीच महत्त्वाची आहे आणि ती तेव्हाच होते जेव्हा आपण निस्वार्थी मनाने परमेश्वराचे नामस्मरण करतो, त्यांच्या चरणाशी जाऊन बसतो. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला दुःख देणारे लोक जगात काही कमी नाहीत. हे जितकं सत्य आहे तितकं सत्य हे पण आहे की आपल्याला आईच्या ममतेने जवळ घेणारे समर्थांशिवाय या जगात कोणीच नाही. आयुष्यात एखादी वाईट व्यक्ती वाईट अनुभव देऊन जाते, तर चांगली व्यक्ती आयुष्यभर साथ देते. हेही वाईट दिवस जातील. फक्त समर्थांवरती विश्वास ठेवा. समर्थ नेहमीच आपल्या सोबतच आहेत. मित्रांनो, आपलं मन कितीही स्वच्छ असू द्यात, पण हे जग तुमच्या बाह्यवर्तनावरूनच तुमची किंमत करत असते, पण समर्थ मात्र तुमच्या अंतर्मनावरूनच तुम्हाला फळ देत असतात. जगाची पद्धत आहे, ज्यांच्याकडे पैसा आहे, पद आहे, ज्यांच्याकडे प्रतिष्ठा आहे त्याच माणसाला सलाम करायचा.
आणि ज्यांच्याकडे ह्याच्यातलं काहीही नाही त्याला हिनवायचं, त्याची टिंगल टवाळी करायची, हाच जगाचा रिवाज आहे. पण ज्याचं मन आणि विचार सुंदर आहेत तो गरीब जरी असेल तरी समर्थ त्याची पारख बरोबर करतात. तुमच्याकडे पैसा असला म्हणून तुमच्यावर समर्थांची कृपा होऊ शकत नाही, तर तुमचं मन निर्मळ असायला पाहिजे. तुमचे मन स्वच्छ असेल आणि भलेही तुमच्याकडे काहीही नसू द्यात, पैसा नसू द्यात, पद नसू द्यात, प्रतिष्ठा नसू द्यात, काहीही नसेल, तुम्ही जरी झोपडीत राहत असाल तरीही खऱ्या अर्थाने समर्थ तुम्हाला तुमच्या सत्कर्मावरूनच ओळखत असतात. समर्थांजवळ याच तुमच्या सत्कर्माचे मोजमाप होत असते. तुमचं पुण्य किती आहे याचेच मोजमाप होते, तिथे पैशाचं होत नाही. म्हणूनच आयुष्यात सत्कर्म करण्याचा माणसाने नेहमीच प्रयत्न केला पाहिजे. मित्रांनो, जर आपल्या नशिबाने आपली साथ सोडली तर मरायचे नसते, तर स्वतःच्याच हिमतीवर जगायचे असते. मित्रांनो, जीवनातील मागील आठवणी काढून रडत बसू नका, तर फक्त पुढच्या उरलेल्या आयुष्याचा विचार करून तुम्ही जीवन जगायला शिका. खरं तर आपल्या कर्तृत्वानेच आपण घडत असतो, त्यामुळे जीवनातील कोणत्याही संकटांना कधीच घाबरू नका. जीवनात स्वप्नांच्या वाटेवर चालताना कधी एक ठेच लागली म्हणून कधीच थांबायचे नसते, तर धैर्याने पुन्हा त्याच वाटेवर चालायचे असते. हिऱ्यामुळे जशी दागिन्यांची किंमत वाढते तशीच कर्मामुळे माणसाची किंमत वाढत असते. आपल्या वाईट वेळेत आपली साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी आपल्या वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांची किंमत मात्र कधीच विसरू नका. सुख आणि दुःख नेहमीच आपली परीक्षा घेत असतात. सुख व्यक्तीच्या अहंकाराची परीक्षा घेते आणि दुःख व्यक्तीच्या धैर्याची परीक्षा घेते. आयुष्यात जर सुखी राहायचं असेल तर स्वतःची दुःख इतरांना सांगत बसू नका. आयुष्यात दुःखाशिवाय सुख नाही, निराशेशिवाय आशा नाही, अपयशाशिवाय यश नाही आणि पराजयाशिवाय जय नाही. हृदयावर मिळणारे घाव सहसा सहन करता येत नाहीत आणि कडू गोड आठवणींना बऱ्याचदा दहन करता येत नाही. आम्ही खूप सुखात आहोत असं मुद्दाम सांगावंच लागत नाही. वेगवेगळ्या मुखवट्यांचा आधार फक्त दुःखाला शोधावा लागतो.
डोळ्यातून बाहेर डोकवावे इतके सुखही मोठे नाही आणि पापणीच्या आडोशाला लपेल इतकंही दुःख छोटं नाही. आपले दुःख मोजक्याच व्यक्तींकडे व्यक्त करा, कारण काही जणांना आपल्या दुःखाची पर्वा नसते आणि काही जणांना तुम्ही अडचणीत आहात याचाच आनंद असतो. आपल्यामुळे दुसऱ्यांना दुःख होईल असे कधीही वागू नका. प्रत्येक गोष्ट मनासारखी घडली असती तर या जीवनात दुःख उरलेच नसते आणि दुःखच उरले नसते तर सुख कोणाला कळलेच नसते. मित्रांनो, सुखानंतर दुःख येत असतात आणि दुःखानंतर सुख येत असतात. सुख दुःख असतात ती वाटून घेण्यासाठी, यश अपयश असतात पुढे जाण्यासाठी, आई वडील असतात ते संस्कारासाठी, मैत्री असते जीवनभराच्या साथीसाठी, संकटे असतात मैत्रीची पारख करण्यासाठी, दुःख असतात मैत्री ओळखण्यासाठी आणि जीवनाचे ऋणानुबंध असतात मैत्री निभावण्यासाठी. म्हणूनच परिस्थिती कोणतीही असू द्यात, ती परिस्थिती आपल्याला आपली माणसे कोण आहेत आणि परकी माणसे कोण आहेत हे सांगून जाते. जय जय रघुवीर समर्थ.